नमस्कार मित्रांनो, मुली त्यांच्या आयुष्यात योग्य मुलगा जोडीदार म्हणून यावा यासाठी प्रयत्नशील असतात. विशेष म्हणजे काही मुलींना दिसायला सुंदर नसलेला मुलगा आणि सिक्स पॅक नसलेला मुलगा देखील जोडीदार म्हणून आवडतो. याचे कारण त्या मुलातील असणारे सुप्त गुण आहेत. अशा मुलाकडे मुली मोठ्या प्रमाणात आकर्षित होतात. म्हणूनच आज आपण स्त्रियांना कोणत्या गोष्टी पुरुषांमध्ये आवडत असतात याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पुरुषांना दाढी आहे का आणि असली तर ती किती मोठी आहे यावरही स्त्रियांचं पुरुषांकडे लक्ष अवलंबून असतं. जे पुरुष थोडी दाढी ठेवतात त्यांच्याकडे स्त्रिया आकर्षित होण्याचे प्रमाण अधिक असतं. अनेक अभ्यासातून असं आढळलं आहे की जे पुरुष अगदी अधिक हसवतात त्या पुरुषांकडे स्त्रिया अधिक आकर्षित होतात, याचं प्रमाण अधिक आहे. विनोदाची चांगली जाणीव असलेल्या पुरुषांसोबत स्त्रियांची लवकर गट्टी जमून येते असं आपल्याला दिसून देखील येतं. आणि मित्रांनो, त्या स्त्रिया अशा पुरुषांसोबत त्या स्त्रियांची लगेच गट्टी जमते आणि त्या मनमोकळेपणाने बोलतात. संभाषण कौशल्याने काही पुरुष महिलांना विशेष करून आवडू लागतात. समोरची व्यक्ती काय विचारते आहे आणि त्यावर व्यक्तीची स्वतःची प्रतिक्रिया किती कुशलतेने देते अशा स्वभावाचे पुरुष महिलांना नेहमीच आवडतात. ज्या पुरुषांना विलक्षण मनोरंजन करण्याची ताकद आहे असे पुरुषही महिलांना विशेष आवडतात. प्रत्येक व्यक्तीच्या नात्यात एक बौद्धिक संबंधाचा मोठा सहभाग असतो. तुम्ही जर तुमचे कौशल्य समोरच्या मुलीला दाखवू शकला तर ती क्षणाचाही विलंब न करता तुम्हाला लगेच ती हो म्हणेल. जो स्वतःबद्दल पूर्णपणे सुरक्षित, खात्रीशीर आहे असे पुरुष महिलांना जास्त आवडतात. सार्वजनिक ठिकाणी मित्रांशी खेळीमेळीच्या वातावरणात वावरणारे पुरुष जे इतरांच्या बाबतीत जेलस नसतात असे पुरुष महिलांना आवडतात. महिला विश्वासू पुरुषांकडे आकर्षित होतात. असा विचार करा की तुम्ही महान आहात असे तुम्हाला वाटतं तर ती व्यक्ती देखील तुमच्या विचाराशी लगेच सहमत होईल. स्वतःवर विश्वास असणारे पुरुष कधीच एखादी गोष्ट करण्याआधी स्त्रीची परवानगी घेत नाही असे निर्णय घेणारे पुरुष महिलांना जास्त प्रभावित करत असतात. अंगात कला असणारी व्यक्ती आयुष्यातील प्रत्येक क्षण जगत असते. त्यांच्या अंगात एक विलक्षण उत्साह असतो. या कलेचा उपयोग करून जर एखाद्या पुरुषाने स्त्रीवर एखादी कविता अथवा तिचे चित्र काढले तर तिच्या मनात असे पुरुष विशेष स्थान तयार करतात. प्रत्येक स्त्रीला तिने सगळ्यांपेक्षा वेगळे असावे अशी अपेक्षा असते. अशा वेळी जर एखाद्या स्त्रीला सांगितले की तू माझ्यासाठी एक प्रेरणास्थान आहे आणि माझ्या असणाऱ्या कलेत तुला मी समाविष्ट करून घेतं, तर अशा पुरुषांना आपला जोडीदार म्हणून स्त्रिया कधीच नाकारत नाहीत. मित्रांनो बघा, एखादा पुरुष जर अतिशय सुंदर देशातून आला असेल आणि त्याचे शब्दांचे उच्चार साधे सरळ असतील तर अशा पुरुषांना प्रेमात एखादी स्त्री नक्कीच पडते.
तसेच त्याच्या सार्वजनिक ठिकाणचे वागणे, बोलणे उत्तम असेल आणि तो इतरांपेक्षा वेगळा असल्याचे दाखवत असते असे पुरुष महिलांना जास्त भावतात. एखादा पुरुष जगातील इतर देशांबद्दल आणि तेथील गोष्टींसाठी उत्सुक असेल अशा विचारांचे पुरुष देखील महिलांना आवडतात. बहुतेक महिला या वेगळ्या संस्कृतीतून वाढलेल्या पुरुषांची जोडीदार म्हणून निवड करतात. स्वतः पहिले गाडीच्या बाहेर उतरून तिच्यासाठी दरवाजा उघडून स्वतःचा हात प्रेमाने तिच्या हातात देणारे पुरुष महिलांना तर आवडतातच. जो दुपारी आपल्या हॉटेलमध्ये नेऊन चविष्ट जेवणाची ऑफर करेल आणि त्याचे बिल तो स्वतः खिशातून भरेल असे पुरुष देखील महिलांना आवडल्याशिवाय राहत नाहीत. बाहेर जाण्याआधी तिला पूर्वकल्पना देणारे आणि तिला घरून पिकअप करणारे पुरुष महिलांना आवडतात. बाहेर गेल्यानंतर काळजीने कसं वाटते विचारणारे पुरुष देखील महिलांना आवडतात. महिलांना क्लासिकल रोमॅन्टिक होणे आवडते. जो पुरुष तिच्यासाठी नेहमी फूल, चॉकलेट आणि जेवणाच्या वेळी मेणबत्त्या आणून लावतो, तसेच तिच्याबद्दल अनेकदा फोन करून सांगतो की मी तुझ्याबद्दल विचार करत होतो आणि तू माझ्या डोळ्यांमध्ये मला सारखे तुझे चित्र दिसत असते, अशा स्वभावाचे पुरुष महिलांना निवडतात. स्त्रीला तिचे कौतुक करणारे पुरुष आवडतात. जो नेहमी तिला हवे असलेले रोमॅन्टिक कपडे परिधान करू देतो आणि तिला हवे तसे वागवतो. तिला हव्या त्या पारंपरिक रोमॅन्टिक पद्धतीचा वापर करून तिला खुश ठेवतो असे पुरुष. साहसी आणि वाऱ्याप्रमाणे आयुष्य जगणाऱ्या पुरुष महिलांना आवडतात. तसेच त्या ज्याला बाईकवर फिरायला आवडते, जो कामाची जास्त काळजी करत नाही आणि होणाऱ्या परिणामांबद्दल विचार देखील नसतात असे पुरुष देखील स्त्रियांची मने सहज जिंकून घेतात. स्त्री ही ताकदवान असली पाहिजे, जेणेकरून एखाद्याने तिच्या मनावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला तर ती त्याच्यापासून स्वतःचे संरक्षण करू शकेल. अशा स्त्रीबद्दल असलेल्या पुरुषाकडे महिलांची पसंती असते. पुरुषांच्या या गुणावर महिला इम्प्रेस झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून मित्रांनो, हे गुण असलेले पुरुष स्त्रियांना नक्कीच आवडतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.